नमस्कार, तुम्ही पाहत आहात Lokmat Bhakti. गौरी गणपतीच्या सणांसाठी रेलचेल सुरू झालेली आहे, सणांची धामधूम सुरू झालेली आहे आणि यंदा मार्केटमध्ये आपल्याला कोणकोणत्या खास गोष्टी, कोणकोणत्या खास वस्तू गौरी गणपतीच्या सजावटीसाठी पाहायला मिळणार आहे हेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि आज मी खरेदी करणार आहे प्रकाश ब्रदर्स या शॉपमध्ये, जिथे तुम्हाला मिळणार आहे गौरींचे सुंदर सुंदर आकर्षक मुखवटे, त्याचबरोबर Body Stand आणि गौरींचे दागिने, त्यासोबतच रेडीमेड साड्यासुद्धा इथे मिळणार आहे आणि बरंच भरपूर कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. चला तर मग कोणत्या प्राईसमध्ये ते अवेलेबल आहे आणि काय कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतंय. हे दुकान आहे कुठे, तर लालबागला जर तुम्ही आलात तर चिवडा गल्लीमध्ये तुम्हाला यायचं आहे आणि तिथे आहे न्यू हनुमान थिएटर, अगदी त्याच्या शेजारीच प्रकाश ब्रदर्स या नावाची ही शॉप आहे. चला बघूया. तर प्रकाश ब्रदर्स या शॉपमध्ये मी सध्या आहे आणि इथे असलेल्या संपूर्ण वस्तूंची माहिती आपल्याला देणार आहेत ओमकार. खूप खूप स्वागत आहे आपलं.
धन्यवाद.
सो आपण कुठल्या कमी रेंजपासून सुरुवात करूया आणि कोणते मुखवटे पासून सुरुवात करूया आता?
सर्वात पहिले मी तुम्हाला दाखवेन, हा आहे 250 रुपयाचा,
वाव, अगदी 250 रुपयापासून तुम्हाला.
मॅट फिनिशिंगमध्ये येतो.
आणि हा स्किन टोन आहे का? नाही, ओके, हां, याच्यामध्ये स्किन टोन पण तुम्हाला मिळते आणि मॅट फिनिशिंग, याच्यामध्ये ग्लॉसी फिनिशिंग पण मिळेल.
हो, स्किन टोनमध्ये असा हवा आहे. येस,
तर बघा POP मटेरियलमध्ये अगदी 250 रुपयापासून तुम्हाला हे मुखवटे सुंदर सुंदर मिळत आहेत आणि त्याच्यापेक्षा आणखी भारी भारी मुखवटे आहेत त्यांच्याकडे, खूप सुंदर. आणि जर तुम्हाला या स्किन टोनमध्ये हवा असेल तर हा सुद्धा आहे आणि दोन्ही स्किन टोन तुम्हाला या मुखवट्यामध्ये घेता येऊ शकतात. आणि त्यानंतर ग्लॉसीमध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळत आहेत.
थोडासा मोठी साईज
वा, हा ग्लॉसी फिनिशिंग आहे आणि दागिने ही संपूर्ण प्रकारे परिधान करून दिलेले आहे.
विथ दागिने.
फक्त तुम्ही इथे नथ त्यांना वेअर करून देऊ शकता आणि तुमची गौरी तयार होते आणि खूप सुंदर आहेत हे मुखवटे. साधारणतः POP ची लाईफ किती असते?
POPची लाईफ तुम्ही जर व्यवस्थित त्याला पॅक करून ठेवलं तर कमीत कमी 3 वर्ष तरी राहू शकतो.
3 वर्ष तरी.
हो,
ओके, सो 3 वर्ष तुम्ही हा मुखवटा यूज करू शकता आणि खूप सुंदर आहेत. ग्लॉसी फिनिशिंगमध्ये तर अप्रतिम दिसतोय. आणि हा कितीला आहे?
हा आहे 550ला.
ओके, सो अगदी 250 रुपयापासूनचे हे मुखवटे आहेत आणि तुम्ही इथे येऊन हे खरेदी करू शकता, जेणेकरून तुमच्या गौरीचा जो चेहरा आहे तुम्हाला पाहता येईल आणि खूप सुंदर आकर्षक असे बोलके आहेत. तर इथे भरपूर अशा व्हेरायटी आहेत, साईजसुद्धा तुम्हाला इथे प्रॉपर बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर हे बघा, इथे पण मोठा साईज आहे, छोटे साईज आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हा कोणता पॅटर्न आहे?
हा पण जे लाकडी गौरी जे बसवतात त्यासाठीही मोठ्या साईजमध्ये आहे.
ओके, बरं,
त्याच्यामध्ये 3 कलर येतात.
ओके. तर हा सुद्धा मस्त याला मुकुट लावलेला आहे आणि छान इथे बघा तुम्ही दागिने पण घालून देऊ शकता, सुंदर अशी नथ आणि कानातले आणि तुमची गौरी तयार. आणि याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पॅटर्न म्हणजे तुम्हाला ओके,
याच्यामध्ये 3 पॅटर्न आहेत.
हे बघा, पॅटर्न वेगवेगळे आहेत आणि खूप सुंदर आहेत. आणि आपली जेवढी गौरी उंच असेल त्याला आपण त्या साईजप्रमाणे आपण मुखवटे घेऊ शकता.
त्याप्रमाणे हो.
आणि हे बघा, याला पूर्ण साज शृंगार करून दिलेला आहे. याला कर्नाटकी फेस असं बोलतात. तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला स्किन टोन वेगळा हवा असेल तर तसेही आहेत. आणि हे इथे तुम्ही बघू शकता, हे बघा हा स्किन टोन. आणि अगदी जसे हवे तसे तुम्हाला प्रत्येक व्हेरायटीमध्ये हे मुखवटे बघायला मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही हा मुखवटा बघू शकता, हा पण अप्रतिम आहे. अगदी बाहीचा हुबेहूब चेहरा दिसतोय याला. आणि टिकल्यांचे प्रकार सुद्धा तुम्ही प्रत्येक मुखवट्याला वेगवेगळे बघू शकता आणि त्याच्यानुसारच त्या चेहऱ्याची जी बनावट आहे ती अगदी वेगळी आणि उठून दिसते.
यामध्ये तुम्ही कानातले आणि नथ दोन्ही घालू शकता, जर तुम्हाला घरचे सोन्याचे घालायचे असतील तर.
हो, येस. तर प्रत्येकाकडे आपापले दागिने असतात, ते आपल्या परीने आवडीने परिधान करून देऊ शकतात. जर तुम्हाला असे सजलेले मुखवटे नको असतील तर तसे सुद्धा आहेत. आणि याच्यामध्ये साईज आहे का आपल्याला मिळेल याच्यामध्ये?
याच्यामध्ये ही एक साईज ह्याच्यापेक्षा मोठी साईज येते.
ओके, हे 3 पॅटर्न आहेत त्याच्यामध्ये.
3 पॅटर्न आहेत आणि ह्या साईजमध्ये आणखी एक ही छोटी साईज येते.
ओके, हा मुखवटा सुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि आकर्षक वाटतोय. अगदी छोटासा आणि सगळं साजशृंगार याला करून दिलेला आहे. फक्त तुम्ही इथे नथ परिधान करून दिली तरी तुमची गौरी तयार होते.
यांच्या प्राइस आहेत 700, ही पण 700 आहेत आणि ह्या 600.
ओके, बर, ओके. त्यानंतर हा मुखवटा तुम्ही बघू शकता.
काही लोकांना उभा चेहरा हवा असतो, त्यांची गवर छोटी असते, त्यासाठी हे पॅटर्न्स आहेत.
हो, ओके
हा पॅटर्न 3 कलरमध्ये येतो.
ओके. हा पण एकदम सिंपल आणि सोबर खूप सुंदर दिसतोय असा मुखवटा. याला सुद्धा तुम्ही हे स्किन टोन बघू शकता, वेगवेगळे आहेत. आणि इथे पण दागिने परिधान करून देऊ शकता.
हा विथ दागिने.
हा, ह्याच्यामध्ये 3 बिंदी याला असं म्हणतात आणि चंद्रकोर टिकली आहे छान. आणि बघा मागे गजरा वगैरे लावण्याची ते तयार केलेली आहे.
हा 700 आहे आणि हे दोन 800.
ओके, बर. आणि त्यानंतर असे मुकुट लावलेले आणि एक बिंदी प्रकारचे सुद्धा मुखवटे आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही साईज आणि त्याचे स्किन टोन असे प्रकार सुद्धा बघू शकता. ह्याची काय प्राइस आहे? हा खूप सुंदर आहे.
ही 700 आहे,
वा, हा फक्त 700ला आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही नथ परिधान करून दिली तर मस्त छान गौरी दिसणार आहे. आणि तुम्ही चंद्रकोरीची बिंदी लावलेली अशी खूप नाजूक असा हा मुखवटा आहे. त्यानंतर हे मोठे मुखवटे सुद्धा इथे आहेत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये जसं सांगितलंय तर हा सर्वात मोठा साईज आहे का?
सर्वात मोठी साईज आहे ही.
ओके,
3 फूट ते 5 फूट पर्यंतच्या गौरीला होऊ शकते.
गौरीला जातील. ओके, तर आपली बैठी गौरी असेल किंवा उभी गौरी आणि खूप मोठा साईज तुमच्या गौरीचा असेल तर त्याला हा मुखवटा अगदी अप्रतिम दिसणार आहे, कारण हुबेहूब आपण गौरीला आपल्यासारखं तयार करतो आणि तिचा चेहऱ्याची जी बनावट आहे ती तुम्ही बघू शकता. सुबक, सुंदर आणि बोलके वाटतात असे हे मुखवटे आहेत. आणि याच्यामध्ये सुद्धा ही साईज आहेत ना?
हो, एक साईज छोटी आहे.
ओके. आणि हे पूर्ण मॅट फिनिशिंग मध्ये आहे, ग्लॉसी फिनिश.
मॅट फिनिशिंग आहे, ग्लॉसी पण आहेत. हो,
ओके. त्यानंतर यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये फक्त चंद्रकोर टिकली लावलेली आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे आपले दागिने परिधान करून देऊ शकता.
हे 850ला आहेत.
ओके.
हे 700, 750, 800.
बर, तर बघा इथे प्रत्येक मुखवट्याची आपण प्राइस सांगितलेली आहे आणि आपल्याला हव्या त्या गौरींचे मुखवटे तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही अमरावती पॅटर्नचे सुद्धा विविध प्रकार आता आलेले आहेत. जसं आधी हे सिंपल मुखवटे होते, आता याला बघा दागिने सुद्धा दिलेले आहेत. अगदी नथ परिधान करून तुम्ही गौरीला सजवू शकता. याच्यामध्ये किती साईज आणि प्रकार आहे?
याच्यामध्ये दोन साईज येतात आणि 4 पॅटर्न येतात.
ओके, बर,
विथ खळी, विदाउट खळी,
ओके, हां,
स्किन टोन थोडा चेंज आहे याचा,
बर,
आणि दागिने विदाउट दागिने.
ओके. अमरावती पॅटर्नमध्ये तुम्ही बघू शकता 4 प्रकार आहेत आणि जसं हा स्किन टोनचा फरक आहे, खडीचा फरक आहे, दागिन्यांचा फरक आहे.
हा पण खळीवाला आहे.
आणि वा, ह्याच्यामध्ये आणखी लेन्स वगैरे वाले आणखी वेगळे येतात ना?
हो, लेन्सवाले पण आपल्याकडे आहेत, फायबरमध्ये आहेत ते.
ओके, बर.
यामध्ये ही छोटी साईज आहे.
हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे सुद्धा मुखवटे घेऊन जाऊ शकता. अमरावती पॅटर्नचे मुखवटे खूप ट्रेंडिंग आहेत आता सध्या. आणि हे याची स्टार्टिंग प्राइस काय आहे?
त्याची स्टार्टिंग प्राइस 1200, 1500, 1800 आणि हे 1500.
बर, हे फायबर आहे?
हे पूर्ण फायबरमध्ये आहेत.
ओके
सेम पॅटर्न, खळी, विदाउट खळी.
ओके,
हा एक बघा,
वाव. बरं, आता ते POPचे होते, हे फायबरचे आहे म्हणून ते थोडे हलके आहेत.
हे फायबरचे आहेत.
आणि याची काय लाईफ असते, किती वर्ष आपण वापरू शकतो?
ही 10 ते 15 वर्ष तुम्ही आरामात यूज करू शकता.
ओके, बर,
याचा कलर डल होत नाही. आणि तुम्ही जे लेन्सवाले म्हटले ते हे आहेत.
वाव. त्यानंतर हे डोळे तुम्ही बघू शकता, लेन्स लावलेले डोळे आहेत आणि अगदी पाणीदार आणि बोलके डोळे आहेत. असा आपल्या गौरीचा मुखवटा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. खूप सुंदर आणि अप्रतिम दिसतोय. आणि त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये टिकलीचे पॅटर्न वेगवेगळे असू शकतात. त्यासोबतच तुम्ही हा मुखवटा बघू शकता.
त्यानंतर हा पॅटर्न तुम्ही बघू शकता, चंद्रकोर टिकली लागलेली आहे आणि छान असा खोपा सुद्धा लावलेला आहे. आणि बाकीचे दागिने तर तुम्ही इथे परिधान करून देऊ शकता. आणि हा काहीतरी वेगळा पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे.
याची प्राइस 2000 आहे.
ओके.
1800, 1800 आणि हे 2000.
ओके, यामध्ये काय फरक आहे?
हे जे खोपावाले आहेत ना, याची साईज थोडी मोठी आहे.
ओके. बरं.
हे 2000 वाले आहेत.
ओके.
आणि त्याच ह्याच्यामध्ये छोटी साईज आहे ती 1300 आहेत, फायबरमध्येच.
ओके, ही फायबरमध्ये.
फायबरमध्ये विथ खळी.
ओके, फायबरमध्ये स्टार्टिंग प्राइस काय आहे?
स्टार्टिंग प्राइस 1300 पासून आहे.
बर. मुखवट्यासोबत बरेच जण गौरींची पावलं शोधतात, तर ही अशी पावलं आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला साईज मिळतील.
दोन साईजमध्ये अवेलेबल आहे.
हे बघा, हा एक साईज आहे, दोन साईजमध्ये अवेलेबल आहे. हा मोठा साईज आणि हा छोटा साईज. मुखवट्याबरोबर पावलांबरोबर यांच्याकडे जे Body Stand आहे ते सुद्धा कापडी बॉडी आहे, त्याच्यानंतर फायबर Body Stand सुद्धा आहेत आणि मेटलचे स्टँड सुद्धा यांच्याकडे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हे मेटलचे स्टँड आहेत, अगदी छोट्या साईजपासून बाळांसाठी लागतात ते. आणि हे असे मोठे साईज सुद्धा आहेत आणि हे फायबरची बॉडी आहे ही.
ही पूर्ण फायबरची बॉडी आहे.
ओके, हाफ Body Stand जर तुम्हाला हवी असेल तर हे सुद्धा आहे त्यांच्याकडे फोल्डेबल.
याची लाईफ पण 10 ते 15 वर्ष तुम्ही हे यूज करू शकता.
ओके, आणि याची काय प्राइस आहे?
हे तुम्हाला 4500, 5500 आणि 6500 अशा तीन साईजमध्ये मिळतं.
ओके, बर.
जे लोक दरवर्षी विसर्जन करतात त्यांच्यासाठी पण आपल्याकडे कापडी बॉडी आहे.
ओके. ओके.
या पण दोन साईजमध्ये आपल्याकडे आहेत.
बर.
याची प्राईस 400 आणि याच्यापेक्षा थोडी मोठी 500ला आहे.
ओके.
आणि आपल्याकडे अशाच POP मध्ये पण आहेत, जशी 600 आणि 700 अशी प्राईस आहे.
बर.
ही 600ला आहे, ही 700ला आहे. ह्या POPच्या आहेत.
ओके. बर. ह्याच्यामध्ये पण साईज आहेत ना छोटे मोठे?
हो, याच्यामध्ये दोन साईज आहेत.
ओके.
आपण अशा प्रकारे आपली पूजा वगैरे झाल्यानंतर काढून ठेवू शकतो. फायबरमध्ये आपल्याकडे तीन साईज आहेत.
ओके.
ती आत्ता मगाशी दाखवली ती 4500, 5500 आणि ती जी आहे ती 6500.
हां. बर. ओके. यांच्याकडे कपड्यांचे हाफ Body Stand आहे, फायबरचे पण आहे आणि POPचे सुद्धा आहे.
आली का? आली दुकानात?
आणि त्या व्यतिरिक्त असे फुल बॉडी साचे सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला मिळू शकतात इकडे. आणि हे फोल्डेबल आहेत. आणि हे फुल Body Stand आपल्याला काय रेंजपासून स्टार्ट आहे?
या सर्व फायबरच्या बॉडीज आहेत.
ओके.
फुल बॉडी आपल्याकडे 2.5 फुटापासून 5 फुटापर्यंत आहेत आणि याची रेंज 8000 पासून 19,000 पर्यंत आहे.
बर. बर.
याची लाईफ ही कमीत कमी 15 वर्ष तुम्ही यूज करू शकता.
ओके.
ह्याच्यामध्ये पण POP आणि फायबर दोन्ही येतं का मध्ये?
नाही, ह्या आपल्याकडे सगळ्या फायबरच्या आहेत. फुल बॉडी सगळ्या फायबरमध्ये येतात.
ओके, फायबरमध्ये.
फायबरमध्ये.
याही व्यतिरिक्त तुम्ही इथे जे परिधान करून दिलेले दागिने आहेत त्यांचं सुद्धा भरपूर कलेक्शन यावर्षी आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर ते सुद्धा बघूया. गौरींच्या दागिन्यांमध्ये भरपूर असं कलेक्शन आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे, पण यावर्षी काय नवीन आहे?
यावर्षी आपल्याकडे अशा प्रकारची एक ठुशी आहे.
ओके
हे दागिने जे आहेत हे आपले प्लेटेड आहेत, गोल्ड प्लेटेड.
ओके,
हे 3 ते 4 वर्ष तुम्ही इझिली यूज करू शकता.
वाव, हो किती सॉफ्ट सुद्धा आहेत. ठुशी म्हटलं की थोडी कडक आणि अशी असते, पण खूप सॉफ्ट आहे.
येस,
1 ग्राम मध्ये बनलेली आहे, त्याच्यामुळे बघा हा नवीन हार तुम्ही आपल्या गौरीसाठी घेऊन जाऊ शकता आणि खूप सुंदर दिसतंय इथे पण. ह्याची काय प्राइस आहे?
याची प्राइस आहे 1200 रुपये.
वा, फक्त 1200 रुपयाला हा सोन्याचा हार तुम्ही घेऊन जाऊ शकता. 1 ग्राम सोन्यामध्ये बनलेला आहे.
तसंच आपल्याकडे यावर्षी एक नवीन पॅटर्न आला आहे लक्ष्मी हारचा.
ओके, मस्तच. ह्याच्यामध्ये पण आपल्याला साईज मिळणार का?
हो, 4-5 साईज आहे त्याच्यामध्ये.
ओके, तर हा लक्ष्मी हारमध्ये तुम्ही बघू शकता 4 ते 5 साईज तुम्हाला मिळतात.
तसंच आपल्याकडे सिंगलमध्ये कोल्हापुरी साज आहे, त्याबरोबर हा कानातला सेटही आहे.
ओके, बरं, भारी दिसतोय. हा कितीला?
हा आहे 900ला. याच्यामध्ये 3 आहेत, 900, 700 आणि 1300.
वाव, हा बघा किती भारी दिसतोय. हा कोल्हापुरी साज आहे
हां, कोल्हापुरी साज. सो हां, जसा हा 2 पदरी आहे तसा तो सिंगल पदरी आहे.
आणि हा सिंगल पदरी आहे का? ओके, हा हा. तर हे तुम्ही बघू शकता काहीतरी नवीन आणि युनिक बघायला मिळतंय. हा सिंगल पदरी कोल्हापुरी साज आहे आणि त्यानंतर तुम्ही हा बघू शकता गौरीला आपण परिधान करून दिलेला आहे. हा 2 पदरी आणि अशा प्रकारे तुम्ही सुंदर गौरीचा साज करू शकता. खूपच सुंदर दिसते.
ही एक फुलमाळ आहे,
वाव,
ही पण गोल्ड प्लेटेड आहे पूर्णपणे.
मागच्या वर्षी तुम्हाला गणपतीमध्ये मी असे चांदीचे दागिने दाखवले होते, पण आता बघा तुम्हाला गोल्ड प्लेटेडमध्ये किंवा 1 ग्राम सोन्यामध्ये सुद्धा असे बनवून घेता येणार आहे आपल्या गौरीसाठी आणि ते सुद्धा अप्रतिम दिसतात. खूप भारी आणि हलका आहे, जणू काही हा सोन्याचाच बनलेला आहे. हे सुद्धा 1 ग्राम मध्ये बनले का?
येस.
ओके,
तसाच हा एक मोदक हार आहे,
वाव, गणपती बाप्पांसाठी मोदक हार तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आणि जसं मी म्हटलं की यावर्षी आपल्याला भरपूर असं नवीन कलेक्शन पाहायला मिळणार आहे, तर हे खूपच अप्रतिमच आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतंय. याची काय साधारणतः प्राइस?
याची 1000 रुपयाला आहे प्राइस.
ओके, जे एक गोल्ड 1 ग्राम मध्ये आहे, तर त्याचे 1000 रुपयापासून स्टार्टिंग.
येस, हां, हो, 1000, 1200, 1500, 1800.
ओके, बरं. आणि हे प्रत्येक साईजमध्ये अवेलेबल आहे.
हो.
ओके. ज्या प्रकारे आपण ठुशी परिधान करतो आणि गौरीच्या गळ्याची जी गॅप भरून काढण्यासाठी तर अशा प्रकारच्या वज्रटीक सुद्धा नवीन आले आहेत आणि खूप सुंदर दिसत आहेत. याच्यामध्ये तुम्ही हे डिझाईन बघू शकता. हे सुद्धा 1 ग्राममध्ये आहे का?
हो, ह्याची प्राईस 1900 आहे, हे 1700 आहे.
ओके, बरं. गौरींच्या दागिन्यांमध्ये भरपूर अशा व्हेरायटी आहे आणि यंदा काय नवीन आहे ते आपण बघितलंच. यासोबतच आपल्याला गौरीचे कडे सुद्धा मिळणार आहेत आणि तेही भरपूर व्हेरायटीमध्ये. मोत्यांचे हवे तर मोत्यांचे सुद्धा, आणि हे असे स्क्रूवाले सुद्धा कडे एकापेक्षा एक डिझाईनमध्ये तुम्हाला बघायला मिळतात. त्यानंतर गौरीसाठी तुम्हाला लागणारे मुकुट सुद्धा आहेत. मुकुटांमध्ये सुद्धा भरपूर अशा व्हेरायटी आहे. त्यानंतर दागिन्यांमध्ये सुद्धा बरीच व्हेरायटी आपल्याला पाहायला मिळते. हे बघा, ही ठुशी आहे. ठुशी पण एकदम सॉफ्ट आहे आणि छान असं बनलेलं आहे. त्यानंतर कानातल्यामध्ये सुद्धा भरपूर व्हेरायटी आहे. तुम्हाला हवे तसे कानातले सुद्धा आपल्या गौरीसाठी घेऊ शकता. साधे सिंपल कानातले हवे असेल तर साधेही आहे. त्यानंतर हे कमरपट्टा सुद्धा आहे. कमरपट्ट्यामध्येही भरपूर व्हेरायटी आहे. आणि मंगळसूत्रामध्ये तर ही व्हेरायटी तुम्ही बघू शकता. हे लांब मंगळसूत्र आहे. त्यानंतर ह्या डिझाईनमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता. एकदम साध्या सिंपल मंगळसूत्रापासून अशी भरपूर व्हेरायटी तुम्हाला मंगळसूत्रामध्ये बघायला मिळते. हे सुद्धा दागिने आहेत भरपूर, एकदानी सारखे दिसणारे छान. 2 पदरी हवे असतील, 3 पदरी हवे असेल आणि अशा मोठ्या जे सुद्धा 2 पदरी अवेलेबल आहेत. त्यानंतर त्यांनी सांगितलं की लक्ष्मीहार आहे, तर लक्ष्मीहार सुद्धा तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये सुद्धा कलेक्शन आहेत त्यांच्याकडे, साईज सुद्धा अवेलेबल आहे. त्यानंतर हा मोठा उठून दिसणारा हवा असेल लक्ष्मीहार तर अशा पद्धतीची सुद्धा भरपूर व्हेरायटी आहे. त्यानंतर ठुशीमध्ये सुद्धा यावर्षी नवीन कलेक्शन आला आहे. तुम्ही ट्रेंडिंगमध्ये बघू शकता. ठुशी ही दिसते ती काहीतरी युनिक पद्धतीने बनवलेली आहे, ज्याला नाव दिलं जाते बॉल ठुशी म्हणून. आणि त्याच्यामध्ये हे तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये पण एक प्रकार तयार केलेला आहे, खूप सुंदररित्या तयार केलेला आहे. आणि भरपूर अशी डिझाईन आहे दागिन्यांमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. कोल्हापुरी साज तर आहेच, हे असे दागिने सुद्धा एकापेक्षा एक आहेत, हार सुद्धा आहे.
त्यानंतर मोत्यांच्या माळा सुद्धा हव्या असतील तर गणपती बाप्पासाठी कंठी म्हणूनही ह्या वापरू शकता आणि महालक्ष्मींना किंवा गौरीला तुम्ही हा साज शृंगार सुद्धा करून देऊ शकता. त्याच्यामध्ये सुद्धा अशी भरपूर व्हेरायटी तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. दागिन्यांव्यतिरिक्त गौरीसाठी लागणारे फेटे तर आहेत, शिवाय रेडीमेड साड्या सुद्धा आहेत. तर तुम्ही ते कलेक्शन बघू शकता. रंग तर भरपूर आहेत.
याला वेलप्रो येते आणि चेन येते, त्यामुळे नेसवण्यासाठी खूप इझी आहे.
ओके ओके, ब्लाऊज सुद्धा आहे.
हा ब्लाऊज आहे,
ओके, हे इझिली असं परिधान करून द्या.
हे पण पूर्ण वेलप्रो आहे याला.
वेलक्रो आहे. ओके, मस्त.
तसंच यालाही चेन आहे, ही गुंडाळून त्याला नाडी बांधायला आहे आणि चेन लावून नऊवारीचं आहे वेलप्रोने फिट करायचं.
अच्छा, easy to wear sari readymade.
yes, आणि हा पदर आहे.
ओके, अगदी कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला हे कलर बघायला मिळत आहे आणि Redymade Saree ही अशी दिसेल जेव्हा तुम्ही नेसवता. हे बघा, हे छान अशा पद्धतीने आपली गौरीला दिसणार आहे.
याच्यामध्ये 9 कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके, तर हे रंग तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि कॉन्ट्रास्टमध्ये आहे. गौरीचे रेडीमेड साड्यांव्यतिरिक्त तुम्ही इथे बघू शकता बाळांचे Body Stand तर आहेतच, शिवाय त्यांचे रेडीमेड कपडे सुद्धा इथे तुम्हाला मिळणार आहेत आणि त्यातही विविध रंगाचे आणि त्या साईजचे तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे ते डिझाईन केलेले आहे एकसारखे. तर आपण दागिन्यांचं कलेक्शन सुद्धा बघितलं आणि साड्यांमध्ये सुद्धा रेडीमेड साड्या यांच्याकडे अवेलेबल आहे आणि त्यातही भरपूर असं रंगांचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतं आणि तुमची अशी हुबेहूब गौरी तुम्ही तयार करू शकता. तर अगदी गौरीसाठी लागणारं संपूर्ण साहित्य आपण या व्हिडिओमध्ये दाखवलंय आणि हे सर्व साहित्य तुम्हाला एकाच छताखाली मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही प्रकाश ब्रदर्स या शॉपला नक्की भेट द्या. ही शॉप आहे लालबागला. लालबागला चिवडा गल्लीमध्ये तुम्हाला यायचं आहे आणि न्यू हनुमान मंदिर थिएटर इथे जर तुम्ही आला तर त्याच्या अगदी शेजारी ही शॉप आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त सणावारासाठी लागणाऱ्या पूजेची आणि त्यासाठी लागणाऱ्या वस्तू तुम्हाला हव्या असतील, तशी दुकानं तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा Lokmat Bhakti. नमस्कार.